नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय पवार. आज आपण माढा तालुक्यातील महादेववाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी कुंदनचा प्लॉट लावलेला आहे आणि आपण त्यांच्याकडून त्यांचे मनोगत जाणून घेऊया. नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. बापू धुळा लेंगरे, राहणार महादेव.
बापू धुळा लेंगरे, महादेववाडी. म्हणजे आपण कुंदन हे वाण किती वर्षापासून करताय?
मी 2 वर्षापासून.
2 वर्षापासून. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे सेटिंगला किंवा रोगाला कसं वाटतं?
एकदम कुंदन हे व्हरायटी एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर.
जाळी एक नंबर येते, खायला एक नंबर आहे. मार्केटमध्ये पण चांगली क्वालिटी आहे.
बर,
एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे, मावशीच भरायचे मावशी.
व्यापारी वर्गामध्ये पण सुद्धा चांगली मागणी आहे.
चांगली मागणी आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की कुंदन सुद्धा सेटिंग बघू शकता की कशा पद्धतीचं आहे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
या ठिकाणी जर आज बघितलं प्लॉटला तर प्रत्येक वेलीला 5-6 5-6 फळं इथे सेटिंग दिसत आहेत. तसेच या ठिकाणी आज आपल्या सोबत त्रिमूर्ती नर्सरी पिंपळकुटीचे तानाजी नवगिरे यांना मी सुद्धा विचारतो की तानाजी साहेब, आपण खरबुजातले आघाडी शेतकरी आहात किंवा आपली नर्सरी आहे, तुम्हाला ह्या प्लॉटवर आल्यानंतर काय वाटतं?
नमस्कार. मला अतिशय आनंद झाला की मी आज कुंदन खरबूजा प्लॉटमध्ये आलो. जबरदस्त असं सेटिंग आहे, जाळी नीटिंग आणि शेतकऱ्यांनी एकदम अतिशय चांगलं प्लॉट सांभाळलेला आहे. तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांनी कसं मेहनत घेतलेली आहे प्लॉटमध्ये. तुम्ही साईज, सेटिंग आणि चमक, क्वालिटी कशी मेंटेन केलेली आहे. जबरदस्त असं त्यांनी प्लॉट सांभाळलेला आहे.
ओके, धन्यवाद, thank you.